नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता लवकरच नवरात्र येणार आहे आणि नवरात्रीपासून आता सणांची लगबगसुद्धा सुरूच होईल आणि सण जवळ आले की आपल्याला अनेक काम असतात आणि त्यातलंच अतिशय महत्त्वाचं काम म्हणजे देवाची जी तांब्याची भांडी असतात ती स्वच्छ करणं. आपण ती आधी कितीही स्वच्छ करून ठेवली तरीसुद्धा वातावरणामुळे किंवा दुसऱ्या काही कारणामुळे ती काळी पडतातच आणि म्हणून आपल्याला सण जवळ आले की ती स्वच्छ करावीच लागतात आणि त्यासाठी खूप जास्त वेळ लागतो आणि त्याचप्रमाणे खूप जास्त मेहनत आपल्याला करावी लागते. आणि म्हणून या नवरात्रीत तुमची जी मेहनत आहे ही साफ करण्याची किंवा जो वेळ आहे तो नक्कीच वाचणार आहे, कारण आज मी तुम्हाला ही तांब्याची जी भांडी आहेत ती स्वच्छ करण्यासाठी एक एकदम सोपा आणि 5 मिनिटात होणारा उपाय सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला एक लिक्विड तयार करायचं आहे, एक पेस्ट तयार करायची आहे लिक्विडची आणि सोबतच हे जे आपण भांडे स्वच्छ करणार आहोत तर कालांतराने काय होतं, ही जी पेस्ट असते किंवा हे जे लिक्विड असतं हे वापरल्यानंतर आपली जी भांडी आहेत ना ती आपण योग्य पद्धतीने जर त्याचं प्रॉपर प्रपोर्शन जे आहे त्या वस्तूंचं ते जर घेतलं नाही तर ते अगदी 2-3 मिनिटातच काळी पडतात किंवा 1-2 दिवसात ते काळी पडतात. तर ती जास्तीत जास्त दिवस तशीच छान जशी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे चकचकीत चमकावी, नव्यासारखी चमकावी, त्यासाठी एक मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ट्रिकसुद्धा सांगणार आहे. ती ट्रिक जर तुम्ही वापरली आणि मी जसं सांगणार आहे तुम्हाला व्हिडिओ त्या पद्धतीने जर तुम्ही ही तांबे पितळीची भांडी स्वच्छ जर केली तर ती काळी अजिबात पडणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनसुद्धा जर तुम्ही आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करा, कारण त्यामुळे मला अजून छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि कमेंटमध्ये तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली हे सुद्धा मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण पाहूयात की हे जे तांब्या पितळीचे भांडे आहेत ते आपण कसे स्वच्छ करायचे. आता हा एक तांब्याचाच तांब्या आहे. तुम्ही त्याच्या कडेला किंवा आजूबाजूला आतून पाहतच असाल की अशी एक काळी परत त्याच्या आजूबाजूला झालेली आहे किंवा कधी कधी काय होतं असं अगदी हिरव्या कलरचं असं गंज चढल्यासारखं सुद्धा होऊन जातं.
ठेवून ठेवूनसुद्धा काळी पडतात खूप दिवस जर धुतली नाही, म्हणजे वापरली नाही तर. आणि जर समजा आपण एखादी पूजा वगैरे मांडलेली असली, आपलं 7-8 दिवसाचं काही पारायण असलं, काही पूजा मांडलेली असली, तर ती पूजा उचलल्यानंतरसुद्धा जर आपण पाहिलं तर ते असं हिरवं किंवा मग असं काळी एक परत त्या तांब्याभोवती जी आहे ती निर्माण होऊन जाते. तर हे साफ करायला खरंच खूप म्हणजे खूप मेहनत लागते आणि खूप वेळ लागतो. तर मग कमीत कमी मेहनतीमध्ये आणि कमीत कमी वेळेत आपण हे कसं स्वच्छ करायचं तर तेच आता आपण पाहूयात. तर आपल्याला काय करायचं आहे, हे स्वच्छ करण्यासाठी आपल्याला 3 गोष्टी लागणार आहे. आपल्याला थोडंसं 2 ते 3 थेंब पाणी, साधं आपलं जे नॉर्मल वॉटर असतं ते, त्याचप्रमाणे 1 चमचा आपल्याला मीठ आणि अर्धा चमचा आपल्याला सिट्रिक पावडर जी आहे, सिट्रिक ॲसिड एक पावडर येते, ती आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आता बघा, माझ्याकडे ही एक सिट्रिक ॲसिडची ही एक पावडर आहे. तुम्हाला तुमच्याकडे जी मिळेल, जी उपलब्ध होईल ती तुम्ही घेऊ शकतात. तर 1 चमचा मी याच्यात मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा मी याच्यात सिट्रिक ॲसिडची जी पावडर आहे ती घातलेली आहे आणि फक्त 2च चमचा आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे आणि ही एक पेस्ट आपल्याला लिक्विडची पेस्ट जी आहे ती करून घ्यायची आहे. माझ्याकडनं 1 चमचा पाणी थोडंसं जास्त झालेलं आहे, तुम्ही 2च चमचा पाणी टाका, म्हणजे जास्त लिक्विडी फॉर्ममध्ये हिचं एकदम करू नका, थोडं पेस्टच्या फॉर्ममध्ये हिला करा. आणि हे जे मीठ आहे आणि ती जी सिट्रिक ॲसिडची जी पावडर आहे आपण टाकलेली ती तुम्ही हलवायची आहे, त्याचं एक छान असं पेस्ट करून घ्यायची आहे. ही पावडर तुम्हाला तुमच्या जवळपास कुठल्याही स्टोअरमध्ये किंवा किराणा दुकान असेल तिथे तुम्हाला ही इझिली भेटून जाते. सिट्रिक ॲसिड यालाच लिंबू सत्वसुद्धा म्हणतात. काही वेळा असं होईल की ही पावडर तुमच्या घरातच असेल, कारण लिंबू सत्वसुद्धा आपण बऱ्याच गोष्टींमध्ये वापरतो, त्यामुळे घरातच असेल तर तुम्हाला आणायचीसुद्धा आवश्यकता नाही आहे. तर इथे बघा, ही पेस्ट हलवून झाल्यानंतर 1 ते 2च मिनटं फक्त त्याला हलवायचं आहे. माझ्याकडनं 1-2 चमचा पाणी यात जास्त झालेलं आहे, तुम्ही तसं करू नका, तुम्ही थोडंच पाणी घ्या आणि हे फक्त पेस्टसारखं बनवा. आणि तुम्ही पाहत असाल मंडळी, मी फक्त हातात ती पेस्ट घेतली आणि माझ्याकडे ना म्हणजे कुठलं स्कॉच आहे का कुठल्या मी याच्याने घस्तीने घासते काहीच नाही, मी फक्त हात फिरवला आणि बघा तुम्ही मागची बाजू बघा आणि पुढची बाजू बघा, तुम्हाला दिसत असेल की फक्त हात फिरवला मी, काहीच केलेलं नाही आहे, तरी आपला जो तांब्या आहे तो कसा स्वच्छ झाला आहे, कसा चकचकीत अगदी नव्यासारखा दिसतो आहे. मी बिलकुल म्हणजे काहीच याला जोर लावत नाही आहे, फक्त माझा जो हात आहे तो स्मूथली फक्त त्यावर फिरवते आहे. आणि माझी तुम्हाला दिसेलच पुढे की बघा हाताला ती जो काही सगळा काळवटपणा होता, ती काळी परत होती, ती सगळी माझ्या हातावर आलेली आहे. तुम्हाला दिसतच असेल की हा जो तांब्या आहे तो कसा स्वच्छ होतो.
आपण अगदी 2 ते 3 मिनिटात हा जो तांब्या आहे तो स्वच्छ करू शकतो आणि ही सगळी जी साहित्य आहे ती आपल्याला आपल्या घरातच उपलब्ध असतात. जास्त काही आपल्याला बाहेरून आणायची गरजही नाही. पाणी आपल्याकडे असतं, मीठ आपल्या सर्वांच्या घरीच असतं. फक्त हे जे लिंबू सत्व आहे, सिट्रिक ॲसिडची पावडर आहे, तीसुद्धा बऱ्याच जणांच्या घरी असते. पण समजा ती जर नसेल तर तुम्ही कुठल्याही तुमच्याजवळ किराणा दुकान असेल, किराणा स्टोअर असेल तर तिथे तुम्ही ते जाऊन आणू शकता. अगदी 30 ते 35 रुपयात तुम्हाला ही भरपूर अशी पावडर मिळून जाते. आणि तुम्ही बघितलं की तांब्याच्या आतमध्ये पहा किती काळी परत जमा झाली होती. मी फक्त हाताने तो माझा हात त्यावर फिरवला तर ते किती छान स्वच्छ झालेलं आहे. बघा आपला तांब्या किती स्वच्छ झालेला आहे. आधी कसा होता आणि आता कसं एकदम नववा झालेला आहे, असं चकचकीत चमकतोय. आता मी फक्त ना शेवटी फक्त थोडंसं आपल्याकडे जे भांडे घासण्याचं जे लिक्विड असतं, कुठलंही तुमच्याकडे असेल ते, त्याने ना मी फक्त एक वेळा ना याला स्वच्छ धुवून घेतलं, कारण की त्यामुळे काय होईल की तो त्याला अजून छान एक चकाकी येईल, तो अजून छान चमकेल. त्यामुळे मी फक्त एक हात जो आपलं विमचं लिक्विड असतं किंवा जे दुसरं भांडे घासण्याचं जे लिक्विड असतं त्याने मी फक्त एक हात त्याला मारलेला आहे आणि ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की ते किती चमकतंय. आधीचा आपला जो तांब्या होता तो कसा होता आणि आता तो कसा झालेला आहे, तुम्ही फरक तुम्हाला लगेचच दिसला असेल. आतून सुद्धा पहा, बऱ्याच वेळा आतून आपल्याला नाही करता येत क्लीन. आता काय करायचं की ते एकदा त्या पेस्टने धुतल्यानंतर थोडंसं विम लिक्विड हे चमक येण्यासाठी आपल्याला लावायचं आहे आणि मग त्यानंतर काय करायचं, स्वच्छ तो पाण्याने एकदा धुवून घ्यायचा. स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला लगेचच एक प्रोसेस करायचं आहे. आपल्याला लगेच एक कॉटनचं कापड घ्यायचं आहे किंवा जाड जे असं कापड असतं ना, जे फेस टॉवेल म्हणून सुद्धा आपण यूज करतो, तशा पद्धतीचं कापड आपल्याला घ्यायचं आहे आणि लगेचच पाण्यातून काढून हा जो तांब्या आहे तो आपल्याला लगेचच पुसून घ्यायचा आहे. जर तुम्ही ही प्रोसेस जी आहे ती केली नाही तर ही भांडी जी आहे ती अक्षरशः काळी पडतात आणि आपण एवढी जी मेहनत केली इतक्या वेळ ती 2-3 मिनिटाची, तीसुद्धा मग काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा ही अशा पद्धतीचं जी ही पेस्ट आहे, लिक्विड आहे, ती वापरल्यानंतर आहे ना भांडी काळी पडतात. असं बरेच जणांची तक्रार असते की याच्याने काही होत नाही, भांडी काळी पडतात. हे बघा, तुम्ही जर व्यवस्थित प्रपोर्शन घेऊन सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि पटपट केल्या तर ती भांडी काळी पडणार नाही. आणि ही जर तुम्हाला जास्तीत जास्त दिवस अशीच चमकवायची असेल, कालांतराने तर ती काळी पडणारच वातावरणाच्या अभावामुळे, पण अजून 2 दिवस जास्त टिकावी याची चमक, त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, ही भांडी तुम्ही पुसली की लगेच थोडंसं आपण जसं आपल्या फेसला, जसं आपल्या तोंडाला आपण थोडं मॉइश्चरायझर लावतो, क्रीम लावतो, तसं थोडंसं आपल्याला शुद्ध तूप जे असतं ते तूप घ्यायचं आहे, एकदम थोडंसं. आणि ह्या ज्या भांड्यांना आहे आतून बाहेरून जितकी तुमची भांडी असेल त्यांना ते थोडंसं लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, खूप जास्त लावायचं नाही, जसं एकदम नॉर्मल जसं आपण चेहऱ्याला क्रीम लावतो तसं. आणि व्यवस्थित त्याला त्या तुपाचं कोटिंग एक प्रकारे आपल्याला करायचं आहे. आणि अशा पद्धतीने योग्य प्रमाण वापरून आणि ही एक ट्रिक जी मी तुम्हाला सांगितली ती वापरून जर तुम्ही ही भांडी स्वच्छ केली तर नक्कीच सणांच्या काळात ह्या नवरात्रीत तुमची जी मेहनत आहे आणि तुमचा जो वेळ आहे तो नक्कीच वाचणार आहे. शेवटी याला थोडासा तुपाचा हात जो आहे तो नक्की लावा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर बघा, आपली जी भांडी आहे ती अगदी कमी वेळेत आणि कमी मेहनतीत कशी चमकता आहेत. अशा पद्धतीने मी ती सर्व भांडी क्लीन करून घेतली आणि तुम्ही बघू शकता ती कशी क्लीन झालेली आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमची ही तांबे पितळीची जी भांडी आहे ती अशीच कमी वेळेत आणि कमी मेहनतीत क्लीन करू शकतात. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ नेहमी येत असतात. असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करा, कारण त्यामुळे अजून छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची आम्हाला प्रेरणा मिळते. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.